शब्दांची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. माझे नाव रुपेश पटाईत. सर्वांना माझा नमस्कार. आज आपण अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहोत. अण्णाभाऊ साठे एक थोर समाजसुधारक, लेखक, कादंबरीकार व शाहीर होते. त्यांचा जन्म एकोण एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे. वडिलांचे नाव भाऊराव आणि आईचे नाव वालूबाई असे होते. जातीव्यवस्था, गरिबी आणि भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. केवळ दीड दिवसातच त्यांना शाळा सोडावी लागली. अण्णाभाऊंनी खूप कथा, कादंबऱ्या, लावणी, पोवाडे लिहून मराठी साहित्यात आपले अढळ स्थान निर्माण केले. त्यांनी आपल्या लेखणीतून दलित व कष्टकऱ्यांच्या वेदनांना वाचा फोडल्या. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या शायरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळमध्ये महत्त्वाचे योगदान दिले. अण्णाभाऊंची माझी मैना गावावर राहिली व मुंबईची लावणी या लावण्या खूप प्रसिद्ध आहेत. रशियात जाऊन शिवरायांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. तसेच जगबदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव हे आंबेडकरांवरील गीत खूप गाजले. त्यांच्या फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. अखेर अठरा जुलै एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी या जगाचा निरोप घेतला. या थोर समाजसुधारकास कोटी कोटी प्रणाम. सर्व समाज बांधवांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Jay bhim, जय शिवराय, जय संविधान.